हा, रेडी लास्ट बाकी. आपण एकदा धरलाय का इथं?
पाठीमागा धरला होता.
हा, कुठं तर धरल्यावर ती वरच बसले तिथे.
पाठीमागा धरला होता आपण नाग संध्याकाळ टायमाला. ती वर त्या कौला ह्याच्यात आहे, कौलं काढून ठेवले ती, ते आत आलत परत त्यात गेले खाली.
त्यात
तिथं आहे दिसतं या, म्हणजे ती नेमकं कळना बघितलं नसल्यामुळं काय आहे, मला तर वाटतं धामी नाही, पण आहे नाग असल्यावर काय काय
रुमाल टाकलाय.
बॅटरी जाऊ, बॅटरी कुठं आहे?
श्रद्धा,
बघा तिथं आहे.
तर एक मिनिट, पलीकडे होल आहे का? का एवढीच जागा आहे?
काय कळना साहेब तुम्हाला सांगायचं.
एवढीच जागा आहे.
श्रद्धा,
अरे मोठी बॅटरी एवढी आणू की.
हात कुठनं जाईल का ग तिथं? तुझा जाईल बाळा हात, इथनं हात जाईल का तुझा त्याच्यात?
सापच नाही दिसला मला.
इकडे इथं ये. हात जाईल का बघ बारकाय.
ते आपले ते बॅटरी
इथनं हात जातोय का बघ, गुलाल लागेल
तिला बॅटरी दाखवा घ्या.
तो. तिकडे पलीकडे हात जाईल का बघ. हात जाण्यासारखा आहे, हात घालायला लागणार आहे.
तेव्हा ती पिवळा दिसते ती.
हात जाईल पण असं नाही बसणार.
हा, असं बोट वर जाणार नाही का बरं? वर जागा आहे का बघ बारकाईन बॅटरीनं. हा,
हात जातोय की, पण असं पकडतोय.
ते कोणीकडे गेलंय तिथं?
इथनं असं गेले बघा.
हा, ह्याच्यात ह्याच्यात ना इथनं.
बाग इथं घरात आलतं. हां हां.
श्रद्धा,
उपयोगाच नाही ती.
हं, फुडल्यात घाल बघ, जातोय हात.
हात जातोय ना, पण असं बसत नाही हात.
जातो लागतोय का बघ हाताला.
होय
हा बघ, त्वचा लागते का?
त्वचा लागते की, पण असं बसत नाही.
असं असं वरण हे होत नाही.
बघा की काय काय तुम्हाला कुठं सांगतो.
पलीकडच्या बाजूला कोणतर थांबता, तिकडे जागा आहे बाहेर जाण्यासारखं आहे.
हाय.
हा
पाटील साहेब जरा तुम्ही बघून येता का मी नेमकं काय आहे.
श्रद्धा, तू इकडं थांब. चला बघू भ- भैया पलीकडे. तू तिथंच थांब ग, ते लक्ष ठेव त्याच्यावर बॅटरी.
या न्या दाखवलं तिकडे काय आहे ते.
हे अन्य इकडे.
या इकडे थांबत्या पोरगी. चल
अरे अरे अरे, हे असं झालंय वे. हे श्रद्धा हो. त्याला काय इकडं का? हा भैया, ती काढा तिथलं. श्रद्धा, तकडं चालू दिवस त्याला काटकीनं.
इकडं इकडं बी असा असा दाखवा.
हात घालून धरायला लागतो बरं, टच केल्यावर तुझ्या लक्षात आलं का? त्या गॅपमध्ये इकडं आलं तर मी धरतोय.
ए माग सर.
अण्णा तुम्ही कौलावर लक्ष ठेवायचं नाही, साप आल्यावर कौलं ढकलून जाशील ना माझ्या. हा घेवच नाही इकडं काही नाही, न्यूज नाही इकडं.
ते खालनं असं फिरते व्हिडिओ इकडे बाहेर यायला आतनच फिरते तिकडे.
आणि कुठे येतो तिकडं? खा खाल्ला दगड काढून घे बघ.
अन्य कौलं काढ्या का सगळे?
हा
का कौलं काढू श्रद्धा?
कौलं
नाही सोडा.
गावला हाताला लागलाय सांग.
आई ग मम्मी,
काय झालं? चावला काय?
घावला.
चावला? हात घाला, आम्ही धर त्याला तिथंच कौलं काढतो लागेल तर.
काढा कौला, हात अडकला माझा.
हा हा ठीक आहे.
का कौलं काढा धरलाय तिनं, काढा वरले कौलं सगळे.
हा
जाम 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 धरलाय तिनं.
सावकाश धरलाय का?
नाही पटकन काढा.
श- श- आ, पुढे हो. आवरा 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 लवकर, कान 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 ते फेकून
ए नाही नाही सावकाश.
धरलाय तिनं. झाली मोकळी कौलं. नाही पडत नाही ती.
मम्मी ग,
तिथे
गावलाय ते बरोबर आहे. साप धर सर त्यांनी धरलाय हात.
ए गावलाय.
आवरा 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 आवरा.
डोक्यात पडशील बाई.
नाही नाही नाही, डोक्यात नाही पडत.
डोक्यात नाही तुझ्या पाडत आम्ही.
तू भिवू नका, संपले ते आता थोडे. तुझ्या डोक्यात पडून आम्हाला काय, तुम्हाला परत साप धरायचा आहे तडे.
हा पुन्हा साप कोण धरायचं?
हा होय पाटील, परत साप कोण धरायचं?
पुन्हा साप कोण धरायचं?
पाटील कधी येणार नाही येणार.
आत्ताच आत्ताच धरून येणं महत्वाचं असतंय. तुमचा आमचा नाही विचार करत तुम्ही.
हा
नाही भावे ताडे, तसं बोलू नको.
हा किती कॉल गेल्या?
किती कॉल केले तुला?
ब- भैया तुम्ही बाजूला व्हा. तुम्ही बाजूला व्हा. एक मिनिट, तुम्ही जरा सांगता.
गंगे
आई ग,
होय, व्हिडिओ करणार की.
धरलाय. जरा इथं तिकडे कर की जरा जुमाव सिरास.
हे उचला धरा.
हात.
हातान धरलाय, कशान धरलाय? या इथं काय स्वयंपाक करायचा आहे? कशान धरलाय गो भैया?
हात अडकतोय माझा.
हात अडकून देत नाही तुझा हात, साप सोडू नको तू. तो गेला.
देवा, साप थोडासा राहिला.
हा, धर
होय.
दामीनच आहे,
धर दोन्ही हाताना. आता उठून उभा
आता इकडची काढायला लागते.
वर माग.
दामीन आहे, दामीन आहे, दामीन दामीन आहे.
तुम्ही चालला आताच ना मामा, वरली थाप काढ आता.
अण्णाराव फेको.
हो हे इथं जरा शेपाट धरा.
हा.
इथं या तुम्ही रामभाऊ, शेपाट देते सर, हात लावतो, धरा वडून. हं. I I I
दोन्ही हाताने धर मामा. तिकडं तिकडं
तुम्ही वर बसून बघा निवांत गंमत. खाली उतरा सगळे. गुळगुळ
आता तुमच्या गळ्यात घालायचं आहे गुळगुळ.
सरच्या हाताला गुळगुळत आहे काय?
हाताला गुळगुळ येतंय तकडं. सरदा या बायकाने सगळ्या गळ्यात घाल. गुळगुळ कळतंय कसं आहे ते.
गुळगुळत आहे.
वा ना इडे खाली.
ए जावं काय बडून काढला का वर? काय माकडे कशाला बसलाय? हा काय इथं बसायला वर बोलवलं नव्हे?
मारा उड्या मारा. हा
घ्या तिकडं.
कशाला ठेवलेत कौल?
ती आता घर नवीन घरकुल मिळालं, ते घराची कवलं होती ती ठेवली तिथं. आता मग येईल तिकडे, पळायचं कळायचं नाही त्याला.
श्रद्धा
उचलून ठेव गं त्याच्यावर तिकडं.
डामी नाही डामी. चला
बसतोस का वर जाऊन बघत नुसती गंमत? हा अलीकडलं काढा ते ब्रश ठेव ग. हा इधर बाळ सापान आलो की थांबाळा. हा सर
साप धरणाऱ्याला सुरक्षित ठेवा म्हणजे झालं.
साप धरणारीला. हा
फोटो.
हिकडली उचला, ही ही उचला.
उचलून ठेव की लागाई पडायला.
चला
घ्या मागे.
थांब थांब, आता झालं. थांब, ते उचलणार नाही.
तुम्ही थांबा विजवा.
थांब थांब, लागेल. पुढं धर, पुढं धर, पुढं धर, पुढं धर, पुढं धर, पुढं धर.
दहामी नाही अहो, दहामी नाही,
आता बघितल्या का बाळा?
दहामी नाही, दहामी नाही, दहामी.
कुणीकडे आलंय तोंड, कुणीकडे आलंय श्रद्धा? काय ह्या मामाच्या अपदाच दिसत्या. काढा मामा, आता पर्याय नाही.
काढ काढ काढ. ए दादा अन्य काढ सगळे.
करावून दे, असून दे, असून दे.
हा तुम्ही ठेवायचं मला लागू त्याला रातभर पळायला. मग आम्हाला लासाळे मी अंगणात बायकोच्या पायात गेलता, बायको वाचळ्या नाही. आज दुपारी बायको नव्हतीच.
पडतंय टकलं टकलं पडू द्या.
अरे तुम्ही कशाला उभारलाय? धरा ते. ए वरली, ए वरली खाली या. धरा तिथं, मग काम करू लागा.
ए ढकल ढकल अन्य पलीकडे पडू दे. पोरीच्या अंगावर येऊन नको इकडे. नाही नाही ती पडत नाही, ती पडत नाही, ती पडत नाही.
छपार पडेल, छपार पडेल आपल्यावर. त्याच्या खाली जागाच होती ना.
हा झुम करा. अरे कौल काढला काय अन्य मारायला लागले एकटं जागा जणू.
त्यांनी तिथनं काढून तिकडे
पोरानो सगळ्याच्या गळ्यात बांधायला सगळी पळायला लावीन, तुम्हाला बघायचं आहे का?
बांधा
हा बर.
लागेल पुढे ये.
ए लांबडे धामीन उचल, धामीन लांबडे आहे.
काढ खाली, फोड.
जरा येते आता बाहेर,
चला हो आता बाहेर बाहेर
आता येते बाहेर.
काढ त्याला, पाड इकडे, पडून देईल, फुटून देईल बाळा.
पडू दे पडू दे.
ओढ आता इथं. दुसऱ्या कौलात गेली काय?
पडू दे पडू दे.
काढ रे काढ ना दादा, अन्य बाजूला काढ पाक काढ ती.
गंगा किती थांबलाय?
हा, आता बघा कशात गेले ते.
चालले जेवढं काढल तेवढं.
ते दगड काढा न्या. पत्रा लागल तायडे, पत्रा लागल, पत्र्याला धरू नको, थांब.
पत्रा लागे.
काका, तुम्ही पत्रा जरा दगड उचलून ठेव.
हा बस, ओके, कार्यक्रम फिट.
चला
आओ या भाई.
सावकाश आहे बा. खाली चालली, खाली चालली, सोडू नको.
खाल्ल्या बस चालला आणि
या आता निघलं. धरणे ते एक नंबर आहे. काय सोडत्या त्याला.
पोत द्या एक पोत. अण्णाराव ठिक्के घे.
मामान लय कष्ट केलं त्या.
ठिकाणचा की जाय तिकडे काय बघतो, जा की तिकडे पाहिजे. तकडे काय बघायला लागला ठिकाण. नागिन आहे, नागिन, धामीन, नागिन आली. हा धामीन आहे,
तुला म्हणल्यात ना नाहीस काय सरदे, तुला चपल नव तुला
मला काय आता सांगायचं?
वाटतंय तुम्हाला ते, पण नाही तसा तो साप बिनविषारी आहे ना.
धामीन आहे ते,
अहो पण बिनविषारी जर असलं तर धाडस तर पाहिजे की.
धामीन आहे.
या मग का गळ्यात घे की.
अरे मला धामणी पकडून दिले, ह्याच्यापेक्षा मोठे ते माहिती आहे, ते जाळीत अडकलेल्या.
हा कवते
कवट्याचे नाही, कोच्याचे. कोची गाव आहे आमचं. ओळखलं नाही, आत्ता ओळखलं. तुम्ही खिडक्या लावायला आलता का आमच्यात? आत्ता ओळखलं तुम्हाला.
पोत्यात जाईना वाटतं.
तरी आजी काय बघायला ग सर ते. आजीच्या वट्यात घाल तेवढं.
आजीच्या वाटत नाही.
हा, आजीच्या वट्यात टाका.
गेला.
पण साप होता, छोटासा धामण आहे, पण अं, पूर्ण इझीमध्ये सापडणार नाही अशा ठिकाणी जाऊन बसलेला. पूर्ण दगडाच्या वरती कौलं होती आणि दगडांच्या कौलाच्या मध्ये असं बसलेला आणि बरेचसा म्हणजे ताप झाला पकडायला, पण पकडला.
तिकडे जा, तिकडे पुढे जा, पुढे.
हा धामण आहे आणि कारण घरात होता, घर तिथं राहतात लोक, घरामध्ये होता, त्याच्यामुळं अं, पकडणं गरजेचं होतं आणि याला पकडलेलं आहे. हा धामण आहे, विषारी साप नाही, नाग साप नाही, हा धामण आहे. आणि असा कोणता धामण म्हणजे कोणता जरी साप घरात वगैरे आला तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि त्याचे प्राण वाचवा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सापाचा.